तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण एकटे असूनही पैसा कमवू शकतो याच्यावर तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे शक्य होणार आहे ते आजच्या या व्हिडिओमुळे. कारण मित्रांनो, सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये, आजकालच्या या जमान्यामध्ये आपण काहीही शक्य करून दाखवू शकतो आणि आपण एकटे जरी असलो तरी आपण पैसा कमवू शकतो हे नक्की आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ तुम्ही या ज्या प्लॅटफॉर्मवर पाहतात तर त्या प्लॅटफॉर्ममधून तुम्ही पैसे कमवू शकता आणि वेगवेगळे जे ऑप्शन आहेत पैसे कमवण्याचे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण हा जो तुम्ही प्लॅटफॉर्म पाहतात यूट्यूब, तर या यूट्यूबमधूनही तुम्ही पैसे कमवू शकता. त्यासाठी मी माझा चॅनल आहे तर तो चॅनल चांगला चालत आहे, त्यासाठी तो प्रूफ म्हणून मी देऊ शकतो आणि त्यामधून तुम्ही पाहू शकता की तुम्हाला तुम्ही स्वतःहून पैसे कमवू शकता किंवा नाही कमवू शकता. कारण याच्यामध्ये मित्रांनो अमाप पैसा आहे आणि या पैशामुळे तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करू शकता. मित्रांनो, या यूट्यूब चॅनल सुरू करण्यासाठी तुम्हाला यूट्यूबवरती अनेक व्हिडिओज मिळतील आणि मीही एक छोटीशी क्लिप बनवून तुमच्यासाठी आणून देईल की तुम्ही यूट्यूब चॅनल कसं बनवू शकता आणि त्या यूट्यूब चॅनलवरती कसं ग्रो करू शकता. या सर्व गोष्टींची माहिती मी या व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी देणार आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, पाऊस चालू असल्यामुळे या व्हिडिओच्या क्वालिटीमध्ये थोडासा फरक पडणार आहे, पण हा फरक तुमच्या आयुष्यामध्ये पडणार नाही याची मला पूर्ण गॅरंटी आहे. कारण तुम्ही हा प्लॅटफॉर्म शिकून तुम्ही त्याच्यामधून पैसे कमवणार आहात ही मला पूर्ण गॅरंटी आहे. तर मित्रांनो, इथून पुढेही आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारचे पैसे कमवण्याचे जे व्हिडिओ आहेत, पैसे कसे कमवू शकतो, तुम्हाला पैशांची गरज आहे, मलाही माहिती आहे की आपल्या प्रत्येकाला पैशाची गरज आता इथून पुढे भासणार आहे. कारण इथून पुढचा जमाना हा महागाईमध्ये वाढलेला आहे आणि महागाई वाढतच चाललेली आहे आणि या महागाईच्या जमान्यामध्ये आपल्याला प्र परिवारासाठी, परिवाराची गरज भागवण्यासाठी आपल्याला खूप पैसे लागतात आणि हे पैसे कुठून आणायचे, हे नोकरीमधून आणू नाही शकत आपण. आपल्याला हे पैसे अशा काही प्लॅटफॉर्म्सवरनं आणायचे आहेत जे आपण डेली यूज करत असतो आणि आपल्या मनोरंजनाकरताही ते प्लॅटफॉर्म्स वापरू शकतो. आणि जर आपल्याला पैसे जर कमवायचे असतील तर ते पैसे आपण याच प्लॅटफॉर्ममधून कमवू शकतो. तर मित्रांनो, नक्कीच आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया अशाच काही पैसे कमवण्याच्या ट्रिकसोबत किंवा एखाद्या प्लॅटफॉर्मसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.